Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही भेंडी मसाला फ्राय इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. मुलं अगदी आवडीने खातील. त्यांना डब्यामध्ये दिला तर त्यांचा डब्बा मिनिटात संपेल. चला तर मग बघूया आपण bhindi masala fry कसं बनवायचं आहे ते. आज आपण भेंडीची भाजी मुलांच्या अगदी आवडतीची त्यांच्या डब्यासाठी अगदी खूप छान प्रकारे बनवणार आहोत. अगदी त्याच्यासाठी मी थोडी भेंडी घेतलेली आहे. ही 200 ग्राम भेंडी आहे. ही चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याचं वरचं आणि हे खालचं दोन्ही टोक आपण कट करून घेतलेलं आहे. आपण भेंडी ही अशी चिरून घ्यायची आहे. आता सर्व भेंडी आपण चिरून घेऊया. आपण सर्व भेंडी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं मी टोमॅटो घेतला आहे चिरून आणि 2-3 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे. 1 टीस्पून जिरे घालूया. जिरे घातल्यानंतर लसूण घातलेला आहे. लसूण थोडासा आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालूया आणि कांदा पण आपण छान फ्राय करून घेऊया 2-3 मिनटं मंद विस्तवावरती कांदा फ्राय करूया. 2 मिरच्या टाकलेल्या आहेत, यासुद्धा आपण कांद्याबरोबर थोड्या फ्राय करून घेऊया. आपला कांदा फ्राय करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भेंडी घालूया आणि भेंडी आपण 7 ते 8 मिनटं परतून घ्यायची आहे. त्याच्यावरती अजिबात झाकण ठेवायचं नाहीये, नाहीतर मग ती भेंडी आपली सॉफ्ट होऊ शकते. अशीच आपण मधून मधून हलवत राहायचं आहे आणि फ्राय करून घ्यायची आहे. झाली आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1/4 टीस्पून हळद, 1 टीस्पून धने जिरे पावडर आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, कारण का आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं आपण हे फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून टोमॅटो घालूया. पाहिजे असेल तर टोमॅटो नको असेल तर आपण थोडीशी आमचूर पावडर घालू शकता आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आपली भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी लागते अगदी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.